सुंदर मध्ये सर त्यांनी विकण्याचा निर्णय घेतला होता, त्यावेळी तुमचं घरातली परिस्थिती कशी होती, काय वाटत होतं की सुंदर आपला सर विकणार आहेत, तर तुमचं कसं अं,
सुंदर. हं. त्या त्यावेळेस म्हणजे असं की अन्न गोड लागत नव्हतं.
जेवण पण जात नव्हतं, खूपच वाईट वाटत होतं.
हा, वाईट वाटत.
हा ना. अं, बरं, नाना पण अक्षरच रडले होते. बरोबर ना? खूपच अं, तुम्हाला एक मित्रांनो सांगू शकतो की जेव्हा रणजित सरांनी हा सुंदर विकण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा नानांचे वडील अक्षरच जेवत सुद्धा नव्हते, तसेच आपले नाना सुद्धा रडले होते. तर काय मलाही तसंच वाटत होतं, पण आपण सं सुंदर सुंदर प्रेमी, सर्जाप्रेमी आहोत. जेव्हा मी पण ही बातमी ऐकली तर मलाही असंच वाटलं होतं, खूप नाराज झालं होतं. पण शेवटी आपल्या सरांनी निर्णय चेंज केला, सरांनी आपला निर्णय चेंज केला न विकण्याचा, तेव्हा तुम्हाला कसा आनंद झाला?
हो. आनंद झाला.
खूप आनंद झाला, खूप भारी वाटलं की आपला आता सुंदर आपल्या गोठ्यापाशीच असणार आहे.
हा, खूप भारी वाट असणार आहे.
धन्यवाद मित्रांनो. अं, माझी जर ही अपडेट आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.